DNA news Nashik, शोध सत्याचा.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. आमच्या मागण्या, आमच्या नेता, महाराष्ट्र राज्य कृषी संघटनेचा.
कृषी सहाय्यकांच्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन. गेल्या 15 दिवसांपासून आंदोलन अविरत. कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून त्यांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्त करावं, त्यांच्या पदाचं नामांतरण सहाय्यक कृषी अधिकारी असं करावं, तसेच कामकाजासाठी लॅपटॉप व कृषी मदतनीस उपलब्ध करून द्यावेत. या विविध मागण्यांसाठी कृषी सहाय्यकांनी जिल्हा कृषी कार्यालयासमोर सोमवार दिनांक 18 रोजी धरणे आंदोलन केलं. गेल्या 15 दिवसांपासून विविध स्वरूपात हे आंदोलन सुरू आहे. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेतर्फे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी राज्य प्रतिनिधी जय कीर्तिमान, अध्यक्ष हरिभाऊ गावित, कार्याध्यक्ष भास्कर गायकवाड पाटील, सरचिटणीस दुर्गेश बच्छाव, कोषाध्यक्ष तुषार गवळी, तालुकाध्यक्ष राहुल शिंदे यांच्यासह साईनाथ कालेकर, अवधूत म्हेत्रे, भागवत वाघ, संतोष फापाळे, राजश्री पाटील, ज्योती सांगळे, राजश्री पन्हाळे इत्यादी पदाधिकारी आणि कृषी सहाय्यक मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
आमच्या मागण्या एक 11 मागण्या एकूण शासनाकडे आहेत. त्यापैकी पहिली मागणी आमची, जे आमच्याकडे कृषी सेवक ही पद स्थापना झालेली आहे आणि त्या कृषी सेवकाला 3 वर्षानंतर कृषी सहाय्यक केलं जातं आणि मानधन तत्वावरती 3 वर्ष त्याची सेवा घेतली जाते. तर त्याऐवजी त्याला नियमित कृषी सहाय्यक म्हणून त्याची त्यांना सेवा दिल्या, म्हणजे त्यांच्या सेवा घेतल्या पाहिजे आणि त्यांना नियमित कृषी सहाय्यक केलं पाहिजे, ही आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी आमची पदनाम बदलाची मागणी आहे. गेल्या 12 वर्षापासून आम्ही कृषी सहाय्यक संवर्गाकडून आणि संघटनेकडून सहाय्यक कृषी अधिकारी या पदनामासाठी आग्रही आहोत आणि त्या दिवशी ती मागणी आमची खूप जुनी आहे. तर त्याच्यामध्ये आतापर्यंतचा प्रवास बघितला तर इतर ग्रामस्तरावरील ज्या यंत्रणा आहेत, त्याच्यामध्ये ग्राम विकास अधिकारी असतील, महसूल अधिकारी असतील, ग्राम महसूल अधिकारी असतील, म्हणजे ते पूर्वाश्रमीचे तलाठी आणि ग्रामसेवक होते, यांचे शासन निर्णय अतिशय शून्य प्रहारात त्यांची कुठलीही मागणी नसताना शासनाने मंजूर केले. मात्र कृषी सहाय्यकांची पदनाम बदलाची मागणी गेल्या 12 वर्षापासून शासनाकडे प्रलंबित आहे. याच्या बाबतीत कुठलाही निर्णय होत नाही. या संदर्भाने 10 फेब्रुवारी 2024ला 25 आपले राज्याचे कृषी मंत्री महोदय आणि कृषी विभागाचे सचिव महोदय आणि आयुक्त महोदय यांच्या समवेत संघटनेसोबत बैठक झाली आणि त्यामध्ये देखील तिघा उभयतांनी ही मागणी मान्य केली आणि 15 दिवसात कॅबिनेटला हा विषय घेऊन तुमची मागणी मंजूर करतो असं आश्वासित केलं. पण त्या गोष्टीला गेले 4 महिने होत आले तरी देखील आमची ती मागणी शासनाकडे अजून प्रलंबित आहे. या मागणीने शासनावरती कुठलाही आर्थिक बोजा पडणार नाहीये, पण तरी देखील ती आमची मागणी अजून मंजूर होत नाहीये. नंतर आमचं लॅपटॉपच्या संदर्भातलं एक सगळ्यात मोठी मागणी, ती देखील एक गेल्या 5 वर्षापासून शासनाकडे मागतोय.